दंगल प्रकरणी मुळाशी जाऊन दोषींवर कडक कारवाई करा, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पोलिसांना केली सूचना. धाड येथील दंगल प्रकरणाच्या मुळाशी जाऊन दोषींवर कडक कारवाई करा, अशा सूचना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आज पोलीस विभागाला दिल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील धाड येथे काल रात्री टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली होती. ही रॅली धाड येथील स्टेट बँक चौकात आल्यानंतर किरकोळ वाद झाला होता. हा वाद गावातील लोकांनी मिटवल्यानंतर रात्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर फटाके फोडण्यात आले. त्यानंतर दोन गटामध्ये वादविवाद होऊन दोन गटात दगडफेक झाली. त्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करत धाडमध्ये जमावबंदी लागू केली. सायंकाळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी धाड येथे जाऊन घटनेची माहिती घेतली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, ठाणेदार नरेंद्र पोदार उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पोलिसांना सूचना केल्या की जिल्ह्यात वारंवार दंगलीचे प्रकरण घडत आहे, तेव्हा घटनेच्या मुळाशी जाऊन घटना घडवून आणणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करत असताना निर्दोष नागरिकांना यामध्ये गोवू नका, अशा सूचना केल्या. शिवाय धाड परिसरातील सर्व CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज चेक करून घटनेची माहिती जाणून घ्या व गावात अशांतता निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई करा, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या व गावामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी दोन्ही गटातील नागरिकांनी परस्पर सहकार्य करून एकोप्याचे वातावरण निर्माण करावं, असं आवाहन यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आहे.
मिनिटं त्याच्यामध्ये त्याही गोष्टीत या अशा ज्या घटना घडतात तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीतूनच याचा एखाद्या दिवशी उद्रेक होतो. आणि याला मेन कारणीभूत असतात हे जे म्हणतात ते दोन नंबरचे धंदे बी त्याला बऱ्यापैकी कारणीभूत असतात. या कशा किरकोळ वाद होतात, मिटतात, किरकोळ होतात, मिटतात, पोलीसवाले मिटून टाकतात, आपणही मिटवतो, हे ते, पण त्याचा कधी ना कधीतरी मग त्या छोट्या छोट्या गोष्टीचा एखाद्या याच्यातून उद्रेक होतो आणि मग त्याच्यात असे प्रकरण हे घडतात. याला हे सगळ्याच गोष्टी कारणीभूत असतात. सगळ्या गोष्टीचा थोडा थोडा इन्व्हॉल्वमेंट याच्यात असतेच असं नाही.
येथील काय परिस्थिती, आपण इथे काय सल्ला दिला अधिकाऱ्यांना?
हे बघा, धाड येथीलच नाही तर गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये जिल्ह्यामध्ये असे 5 गावांमध्ये हे प्रकार घडले. जळगावमध्ये सुद्धा झाला, जळगाव जामोदला झाला, शेगावला सुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे.
त्या ठिकाणी मेहकरला सुद्धा झालं, माझ्या माहितीप्रमाणे इकडे देऊळघाटला पण काही प्रकार झालेला आहे आणि आज या ठिकाणी धाडमध्ये सुद्धा आपण पाहिलं. सातत्यानं हे जे प्रकार आणि हे जे काही हिंदू मुस्लिम हे जे काही तणावाचं वातावरण गावागावामध्ये तयार व्हायला लागलं, निश्चित हे काही दोन्ही समाजासाठी चांगली गोष्ट नाही. या गोष्टीमध्ये जे काही लोक दोषी असतील, ज्या लोकांनी सुरुवात केली असेल, ज्या लोकांनी काही मुद्दा म्हणून दुसऱ्या कोणाच्या भावना दुखवायचा प्रयत्न केला असेल, अशा सगळ्या लोकांवर पहिले कडक कारवाई त्या ठिकाणी व्हायला पाहिजेत आणि पुन्हा भविष्यात असे प्रकार जिल्ह्यामध्ये कुठल्याही गावामध्ये घडणार नाहीत याची दक्षतासुद्धा पोलीस प्रशासनानं घेतली पाहिजेत, अशा प्रकारच्या सूचना आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
काय आवाहन करणार आहे तुम्ही जनतेला?
तर मी जनतेला तर शांततेचंच आव्हान त्या ठिकाणी करणार आहे, पण एका आव्हानानं गावातली शांतता होत नसते. जे कोणी असे लोक असतील यांचा थोडा खोलमध्ये जाऊन ते गावातली शांतता भंग करण्यासाठी स्वतः पुढाकार घेतात आणि मग त्याची ॲक्शन रिॲक्शनमध्ये इतर लोक, इनोसंट लोक त्याचे बळी पडतात आणि म्हणून असे जी काही लोकं असतील त्या लोकांवर पहिले कारवाई व्हायला पाहिजेत, ही माझी त्या ठिकाणी पोलिसांना सूचना आम्ही केलेली आहे.